नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन आणि हेल्दी recepe, ती आहे पालक आणि पनीरचे पराठे. आणि याला बनवायला जास्त काही वेळ पण नाही लागत, पटकन दहा मिनिटांमध्ये बनून तयार होते. या रेसिपीला लागणारे साहित्य आहे एक जुडी पालक, अर्धा पाव पनीर, एक कांदा, एक टोमॅटो आणि हळद, तिखट, मीठ. तुम्ही यामध्ये आवडीनुसार तीळ किंवा ओवा घालू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी एक जुडी पालकची घेतलेली आहे, याला छान असं तोडून घेतलेलं आहे. याला न शिजवता मी मिक्सरच्या भांड्यात घातलेला आहे आणि त्यासोबत मी एक कांदा आणि टोमॅटोसुद्धा घालणार आहे. मी माझ्या लहान बाळासाठी करत आहे, त्याच्यामुळे मी काही मिरची घातलेली नाही आहे, पण तुम्ही यामध्ये दोन ते तीन मिरच्या यात घालू शकता. मी यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे आणि सोबत थोडंसं पाणीसुद्धा यात घालून घेणार आहे, कारण पाणी घातल्यामुळे पेस्ट ही छान बरोबरीने बारीक होणार. बघा, पेस्ट छान बारीक करून घेतलेली आहे. आता मी याला एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पनीर घालणार आहे. पनीर मी हे किसून घालणार आहे. काही काही लहान मुलांना पनीर आवडत नाही. आपण जर हे किसून घातलं तर मुलांना माहीतसुद्धा पडत नाही आणि काढता पण येत नाही. या पराठ्यामध्ये पनीर ऑप्शनल नाही आहे. पनीर हे या पराठ्याची आणखीन टेस्ट वाढवते, त्याच्यामुळे हे पनीर मी टाकत आहे. तुम्ही पण स्किप नका करू. आता मी यामध्ये दोन वाटी कणिक घालणार आहे. बॅटर आपल्याला थोडंसं घट्टसर हवं आहे, त्या अंदाजाने आपण कणिक यामध्ये घालू शकतो. आता याला मी छान असं मिक्स करून घेणार आहे. यामध्ये मी फक्त हळद, तिखट आणि मीठ इतकंच घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले यात घालू शकता, जसं की जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला, सांबार, मिरची पेस्ट, कोथिंबीर आणि कढीपत्ता. पण मी हळद, तिखट, मीठ इतकंच घातलेलं आहे. याला आता छान मिक्स करून घेणार आहे. हे बॅटर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता पराठे बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅस चालू केला, त्यावरती मी डोस्याचा तवा ठेवणार आहे. याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर पराठे आपले चिकटून पडतील आणि निघणारसुद्धा नाही. यावरती मी तेल घातलेलं आहे आणि पूर्ण तव्यावरती तेल पसरून घेतलेलं आहे. यावरती आता मी बॅटर घालून घेणार आहे. बॅटर मी दोन पळी एवढं घातलेलं आहे. याला तुम्ही चमच्याने किंवा हाताने सुद्धा पसरवू शकता. बघा, मी याला हाताने पसरवत आहे.
याला पलटवायची घाई अजिबात करायची नाही. याला छान थोडं कडक होऊ द्यायचं, त्यानंतरच याला पलटवायचं, नाहीतर ते पलटवता पलटवता पराठे तुटू शकतं. याला तेल किंवा बटरने किंवा तुपाने सुद्धा तुम्ही शेकू शकता. इथे मी बटरचा वापर केलेला आहे. यावरती मी बटर घातलेला आहे. पराठा आपल्याला या स्टेजला पलटवायचा आहे. पराठ्याचा पांढरेपणा हा पूर्णपणे गेलेला होता, त्यामुळे मी याला पलटवून घेतलेला आहे. आता बटर घालून घेतलं आणि याला दोन्ही साईडनी खरपूस असं शेकून घेणार आहे. पराठा असा छान रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.